नमस्कार मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती असेल, रायगड टुडेच्या मागच्या काही आठवड्यापूर्वीच्या बातमीपत्रामध्ये विकासक बिपेंद्र सिंग भदौरिया ह्यांनी कशी काय फसवणूक केलेली आहे सदनिकाधारकांची, खोटा रस्ता दाखवून, त्याचबरोबर बिनशेती प्लॉटवरती त्यांनी त्याचं जे इमारत आहे ती उभी केलेली आहे आणि त्यामुळे सदनिकाधारक जे ते अनेक अडचणींमध्ये आलेले आहेत आणि सदनिकाधारकांच्या अनेक समस्या आता उत्पन्न झालेल्या आहेत आणि या समस्या ज्या आहेत याचं <clears throat> निराकरण व्हावं आणि याच्यामध्ये शासनाने हस्तक्षेप करावा यासाठी माधव आशिष अपार्टमेंटचे सर्व सदनिकाधारक आणि जे काही तिथले राहणारे रहिवासी आहेत ते सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ साखळी उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आज या साखळी उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसानंतर आता हे उपोषण संपण्याची वेळ आलेली आहे आजच्या दुसऱ्या दिवसाची. आणि आजच्या दुसऱ्या दिवसाचं उपोषण संपेपर्यंत नगर प्रशासनाचे कुठचे अधिकारी यांना भेटलेले आहेत का आणि भेटलेले आहेत तर त्यांनी त्यांना काय आश्वासनं दिलेली आहेत, काय बोलणं झालेलं आहे, काय चर्चा झालेली आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर साहेब, आज आपल्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे साखळी उपोषणाचा आणि त्या उपोषणाची चर्चा संपूर्ण तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. तर अशा वेळेला नगर प्रशासनाची काय भूमिका नगर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घेतलेली, आपल्याशी काय बोलणं झालेलं, काही चर्चेसाठी कुठचे अधिकारी आलेले होते का?
काल संध्याकाळी 5:30च्या सुमारात उपमुख्याधिकारी आणि नगररचना अधिकारी असे दोन आहेत नगरपालिकेला, तर ते तिघं मिळून इकडं आले होते आणि पोलीस वाले होते, खोपोली पोलीस स्टेशनवाले सोबत आले होते. तर चर्चा अशा प्रकारे झाली का बाबा तुमची मागणी काय आहे, तर आम्ही प्रामुख्याने सांगितलं का तुम्हाला आम्ही एक महिना झाला अर्ज केलेला आहे, तुम्ही त्यावरती काय चर्चा केली त्या अर्जावरती, का तुम्ही स्थळ पाहणी केली का, प्रामुख्याने तुम्ही आमच्या बिल्डिंगला जाऊन तुम्ही त्याच्यावरती पाहणी केली का, आमचे खरं दुःख काय आहे त्याच्यावरती, म्हणजे आमचे प्रॉब्लेम काय आहेत हे पाहणी केल्याशिवाय तर काय कळणार नाही प्रामुख्याने. तर ते तिकडं आम्ही बोलल्यानंतर त्यांनी स्थळ पाहणी जागेवरती जाऊन केली आणि त्याचा रिपोर्ट आत्तापर्यंत त्यांनी आम्हाला सादर केलेला नाही आहे.
वास्तविक पाहता तो रिपोर्ट जो आहे तो आज संध्याकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत त्यांनी सादर करायला पाहिजे होता तसं पाहायला गेलं तर. मग या संदर्भात तुम्ही त्यांना फोन केलेला आहे काही रिपोर्ट संदर्भात?
<clears throat> Report संदर्भात मी सकाळी 8:30 वाजता पहिले प्रणय ठाकूरला फोन केला, जे नगररचना अधिकारी आहेत, पण त्यांनी माझे 2 कॉल उचलले नाही. मग संध्याकाळी सुमारात आता 6च्या सुमारात त्यांना मी कॉल केला का साहेब काय झालं, काल तुम्ही स्थळ पाहणी केली तर त्याचं काय रिपोर्ट वगैरे तयार झालेला आहे का? तर रिपोर्ट तयार आहे सांगितलं, पण कधी येणार विचारलं तर सांगितलं का आता साहेब ठरवतील, मुख्याधिकारी साहेब, का कधी जायचं, कसं करायचं त्या विषयात.
आम्हाला असं कळलं होतं की मुख्याधिकारी जे आहेत नगरपालिकेचे पंकज पाटील साहेब, ते आज तुमची भेट घेण्यासाठी येणार होते आणि त्यासाठी आम्ही थांबलो होतो. पण आता उपोषण संपण्याची वेळ झालेली आहे, तरी देखील पंकज पाटील काही ते अजून आलेले नाही. तर तुमचं काय त्यांच्या संदर्भात काय बोलणं झालं का?
नाही, पंकज पाटील साहेब जे आपले खोपोलीचे मुख्याधिकारी आहेत त्यांचं अद्यापही माझं कुठलं बोलणं झालेलं नाही आहे. कारण की ज्या उपोषणाच्या दिवशी एक दिवस मागं मला प्रणय ठाकूरचा फोन आला, जो नगर रचना अधिकारी आहे, का बाबा आपल्याला मुख्याधिकाऱ्यांनी भेट घ्यायला बोलवलं आहे. तर ठीक आहे, मी बोललो मी येतो भेट घ्यायला. बोले तू 10 मिनटात पोहोच. मी जेवत होतो, मी 10 मिनटात जेवण केलं आणि मी नगरपालिकेत धाव घेतली. की बोललो बाबा शेवटी आपल्याला त्यांच्याकडनं न्यायाची आपल्याला अपेक्षा आहे का साहेब मला योग्य तो न्याय मिळवून देतील. तर मी जेव्हा नगरपालिकेत पोचलो तर किमान सुमारे पहिला तर मी अर्धा तास तिकडे जाऊन बसून राहिलो. त्याच्यानंतर परत मी प्रणय ठाकूरला फोन केला का बाबा मला येऊन अर्धा तास झाला आहे, तुम्ही सांगितलं का 10 मिनटात पोचा, मी 10 मिनटात पोचलो, येऊन इकडं अर्धा तास झाला आहे बसून. तर यापुढं मग परत अजून एक फोन केला. त्यांनी पहिल्या फोनवरती सांगितलं का मीटिंग चालू आहे, 10 मिनटात मीटिंग संपली तर साहेबाशी आपण लगेच चर्चा करू या विषयात, तुमच्या विषयात. बोललो ठीक आहे. परत 10 मिनटं बसलो, परत अर्धा तास झाला, काही त्यांचा का मला रिप्लाय येईना. मग मी तिकडून निघून आलो. त्याच्या किमान 40 ते 45 मिनटानंतर त्यांचा फोन येते का साहेब बोलत आहेत तुम्हाला. आता एकदा एवढा माणूस तुम्ही 10 मिनटात जेवत्या वेळी बोलवलं तर आपण पटकन तिकडं गेलो, तर त्या हिशोबाने मी माझ्या कामाच्या ह्याच्याने मी तिकडून निघून गेलेलो आहे.
बरं, आता तुम्ही उपोषणाला बसलेल्या, त्याची चर्चाही सुरू आहे. कुठचा राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये झालेला आहे का? कुठच्या नेते मंडळींची तुम्हाला काय समजूत काढण्यासाठी फोन आलेले आहेत का, किंवा तुम्ही कुठच्या राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहेत का की तुमच्या लेवलवरती?
सध्या तरी आमचे जे बिल्डिंगमध्ये एक जण राहतो अशफाक पटेल म्हणून, मंत्रालयात त्यांचे चांगले संबंध आहेत, त्या कारणास्तव त्यांनी आदितीताई तटकरे यांच्याशी संपर्क केला असून त्यांच्या PA मार्फत मुख्याधिकारी यांना फोन आलेला आहे का बाबा कुठल्याही परिस्थितीत विकासकाला पाठी न घालता योग्य तो न्याय उपोषणधारकांना करण्यात यावा, म्हणजे आम्हाला सर्वांना. तर त्या विषयात आत्तापर्यंत आमच्याकडे तर कोण आलेलं नाही आहे त्याच्यानंतर.
तर मित्रांनो, आपण पाहिलं असेल की बिपेंद्र सिंग भदौरिया हा जो विकासक आहे याच्या विरोधामध्ये माधव आशिष अपार्टमेंटमधले सर्वच इथे उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आजचा उपोषणाचा दुसरा दिवस काही वेळातच संपणार आहे. अद्यापही नगर प्रशासनाचे कान हललेले नाही आहेत आणि पाहूया उद्या तरी नगर प्रशासनाचे अधिकारी येऊन यांच्याशी भेटतायत का आणि यातनं कुठचा एक मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत का. बरं साहेब, मला असं कळलं, म्हणजे काल तुमचाच मला फोन आला होता, माझ्या डोक्यातनं ती गोष्ट निघून गेली की तुम्ही उपोषणाला बसू नये याच्यासाठी सुद्धा काहीतरी प्रयत्न केले जात होते. तुम्हाला काहीतरी एक तुम्ही म्हणत होतात की आम्हाला उपोषणाचा मांडव घालण्यासाठी अडवणूक केली जात आहे.
हो साहेब, ही गोष्ट 100% खरी आहे. कारण की मी स्वतः कंपनीत होतो का, माझ्या कामानिमित्ताने गेलो होतो. त्या टायमाला मला इकडं मंडप बांधणाऱ्याचा फोन आला का मंडप बांधायचा नाही असं म्हणून बोलणं चाललेलं आहे वॉचमॅन लोकांचं. तर मी बोललो, बाबा कोण थांबवतं आहे बांधायला? बोललो फोन दे त्याच्याकडं. मी फोनवर तर बोलणं केलं तर त्याच्यावरती सांगण्यात आलं का बाबा निलेश लोखंडे म्हणून असा अधिकारी आहे नगरपालिकेचा, त्याचं म्हणणं असं आहे का बाबा तू जागेची NOC घेतली का उपोषणाला बसण्यासाठी? तर मी सांगितलं का बाबा त्याला इथं आलो, त्याच्यानंतर मी तर लगेच धाव घेतली यायची आणि मी त्याला स्वतः माझ्या फोनवरनं फोन लावला का बाबा निलेश साहेब तुम्हाला काय अडचण आहे म्हणजे या संदर्भात मंडप बांधायला? तर बोलतो का बघा उपोषण तुम्ही अर्ज केले ते नगरपालिकेचा वेगळी बाब आहे, बोलतो NOC घेणे हा वेगळा बाब आहे. मी बोललो बाबा मग NOC घ्यायची कोणाकडनं असते? तर बोलतो नगररचना अधिकारीच्या इथं जी आपली राजश्री मॅडम बसते त्यांच्याकडनं ती परमिशन घ्यायची असते.
मग तुम्ही राजश्री मॅडमशी संपर्क केला का?
राजश्री मॅडम जागेवरती उपस्थित नव्हत्या त्या टायमाला. तर त्या टायमाला साहिल गाडवे म्हणून तिकडं नगररचना अधिकारी होते, मी त्यांच्याशी जाऊन संपर्क केला तर साहेब अशा कुठल्या प्रकारची परमिशन असते का नगरपालिकेची? असेल तर ती मला द्या तुम्ही त्वरित, कारण की माझा दिवस उद्या उपोषणाचा आहे आणि तुम्हाला काय यस किंवा नो तो तरी पत्र द्या मला. कारण की आता ज्या प्रकारे मला निलेश लोखंडे साहेब बोलत आहेत, हे अधिकारी तरी कोण मला ते तरी कळवा त्याच्यावरती, नाहीतर तुम्ही मॅडमला विचारा का अशी परमिशन देता येते का? त्यांनी तात्काळ माझ्यासमोर मॅडमला फोन लावला, बाबा मॅडम अशा अशा प्रकारचे परमिशन आपण नगररचनामधनं देतो का? तर मॅडमने सांगितलं का अशी कुठली परमिशन आपण देत नाही, कारण की उपोषण हा भाग ज्या ज्या त्याच्या पर्सनल मर्जीचा असतो, त्या हिशोबाने ते जे काही बसणारी लोकं आहेत ती जाऊन बसतात उपोषणाला.
मर्जी
तर त्याच्यानंतर मी त्याला कॉल केला का बाबा असे मॅडम अशा प्रकारे या गोष्टीला सांगत आहेत. तर तात्काळ त्यांनी त्या विषयात पलटी खाल्ली का बाबा मी कुठं बोललो होतो का तुला NOC घेणं गरजेचं आहे, मी कुठं तुला बोललो होतं का तू बसू शकत नाही. आणि त्या गोष्टीचे जे रेकॉर्डिंग आहेत मी ते आपल्याला सेंड केलेले आहेत,
त्या मला त्याही आम्हाला न्यूजवरती दाखवायच्याच आहेत.
ते तुम्ही आता त्या न्यूजवरती तुम्ही दाखवा, आम्ही अपेक्षा करतो, कारण की भविष्यात अशा प्रकारची गोष्ट होणे ही चुकीची आहे. लेटर पाठवलं आहे, वाचला का तुम्ही?
वाचलं मी.
हां,
तुम्हाला आहे ना त्या जागेची आहे ना परवानगी घ्यावी लागेल.
जागेची परवानगी घ्यावी लागेल. कोणाकडनं घ्यायची असते ती परवानगी?
राजश्री गायकवाड, टाउन प्लॅनिंगला.
टाउन प्लॅनिंगला. ठीक आहे. आणि तो लेटर निघाला आहे उपोषणाला बसू नये याची दक्षता घ्यावी, त्याचा मिनिंग येतो काय उपोषणाला बसणार आहेत म्हणजे ही लोक.
नाही नाही, आता तो टाउन प्लॅनिंगचा पार्ट आहे.
हां
जागेची NOC घेणं हा वेगळा पार्ट आहे.
हां,
तुमचा जो विषय आहे ना की ज्याच्यासाठी उपोषणाला बसणार आहात,
हां,
तो विषय वेगळा.
म्हणजे परमिशन नाही दिली तर बसायचं नाही, याचं मत असं असतं म्हणजे.
आणि जिथं तुम्ही नाही नाही, जी जागा आहे ना.
हा हा, ठीक आहे ना, मी दोन पत्र टाकलेत नगरपालिकेत परमिशनसाठी. बरोबर आहे. आता म्हणजे तुमचं निलेश लोखंडे साहेबाचं म्हणणं असं आहे का समजा
नाही नाही, माझं नाही, माझं नाही, माझं नाही, माझं नाही, माझं नाही.
नाही म्हणजे तुमचं नाव घेऊन इकडे बोलतायत ना लोक, का निलेश लोखंडे साहेब नाही बोलतायत त्या विषयात.
नगरपालिकेचं असं म्हणणं आहे.
नाही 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 बोलले ते, नाही नाही बोलले तुम्ही.
मी काय बोलतोय एक लक्षात घ्या, ऐका.
हा.
ऐका, एक लक्षात घ्या की जी जागा आहे ना, ती जागा नगरपालिकेची आहे.
हा.
तिथे उपोषण नाही, तिथे काही जरी कार्यक्रम जरी करायचा असेल.
अहो, आम्ही बसणार आहोत, नगरपालिकेला दोन पत्र दिलेत की आम्ही.
तुमच्या लक्षात नाही मी काय बोलतो ते. तुम्ही ऑफिसला या आणि प्रत्यक्ष तुम्ही टाउन प्लॅनिंगला तिथं राजश्री गायकवाड मॅडम आहेत, त्यांच्याशी संपर्क करा, मग त्या तुम्हाला पूर्ण माहिती देतील.
ठीक आहे, चालेल चालेल, चला जातो. लोखंडे साहेब, मी मॅडमला भेटलो, मॅडम बोलले अशी उपोषणाची कुठली परवानगी देत नाही, ते आपल्या स्वमर्जीने बसतात तिथं येऊन उपोषणाला. तर याच्या पुढचं तुमचं मत काय?
बस आता मग.
मग ते बांधण्यासाठी तिकडं त्या लोकांना सांगा, म्हणजे मी मंडपवाल्याला बांधायला चालू करतो, म्हणजे विरोध करायला नका सांगू तिकडं पण.
सांगा ना त्यांना, मॅडम काय बोलली ते सांगून टाका त्यांना.
मॅडम काय बोलली सांगून टाकू म्हणजे.
हां हां.
आणि तुमचं मत काय त्याच्यात?
नाही, माझा काही विषयच नाही त्यात.
नाही, ह्याच्या पहिले उपोषण झाले, त्याचे परमिशन तुम्हाला आले होते का म्हणजे?
तेच सांगतो, माझा काही विषय नाही आता, ते त्यालाच विचारा वॉचमनला, कारण तो तिथं असतो.
मी मी नाही बोलतोय साहेब, मी तुमचा फोन तुमच्या नावाने आला म्हणून बोलतोय का तुम्हाला त्या गोष्टीच्या पहिले परमिशन आल्या होत्या का?
तेच सांगतोय की मला तेच सांगतोय की मला आहे ना, माझा त्यात काही विषयच नाही, माझा काही रोलच नाही त्यात.
त्याच्या अहो साहेब, रोल नाही म्हणून तुमच्या नावाने मी तिकडे इकडे धावपळ करून मी तिथं पोचलो का निलेश लोखंडे साहेब बोलतायत का तिकडे परमिशन नाही तर बांधतायत कसं काय?
तेच ना, म्हणून तर त्याला आता त्यांनी मगाशी विचार, फोन चालू असताना तो बोलला की तुमच्याशी की मी नाही बोलतोय अशातला काय भागच नाहीये, वॉचमन बोलला की.
कोण बोल? हो, तसं नाही हो साहेब, मी काय विचारतो, ह्याच्या पहिले जे उपोषणाला लोक बसली तिकडं त्यांनी परमिशनचे तुमच्याकडं पत्र दिले होते का तिकडं?
मला नाही माहिती, मी तेच तर बोलतो, माझा पार्ट नाही त्यात.
अहो नाही तर मग कसं काय, मग काम थांबवलं जातं ना, असं मग डिस्टर्बिंग होतं ना त्या गोष्टीला.
मी कुठे थांबवलं तुमचं काम?
मी आता उपमुख्याधिकाऱ्यांना भेटतोय, बघतो काय बोलतो.
ठीक ठीक आहे.
महाराष्ट्र सरकार की ओर से जो लाडली बहन योजना शुरू कर दी गई है, उस योजना के तहत हम सभी बहनें चाहती हैं बहनों को सुरक्षितता पहले दी जाए। आज हमारे घर को बचाने के लिए हमें सड़क पर आकर उपोषण के लिए बैठना पड़ रहा है। बहुत शर्मिंदगी की बात है। मैं चाहती हूँ महाराष्ट्र के मुख्यमंत्री हमें लाडली बहन मानते हैं, आज इन बहनों के न्याय के लिए हमारी सहायता करें।
तर मित्रांनो, उद्या ह्या उपोषणाचा, साखळी उपोषणाचा तिसरा दिवस राहणार आहे आणि आपण पाहूया उद्या तिसऱ्या दिवशी तरी खोपोली नगर प्रशासनाचे कुठचे अधिकारी येऊन यांना भेटतायत का आणि ह्याच्यातनं काय मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत.